ही चहापत्ती आहे का गवत आहे?
आता कोणाला जायलाच भेटलं नसेल, एवढं गवत असेल तर
केवढा मोठा आलाय,
कटिंग करायला लागेल, जमीन करून बांधायला लागेल तेव्हा जाईल.
केवढा मोठा चहापत्ता आलाय बघा. चलो बाहेर निघतो ना आम्ही गाडी घेऊन, ते डॉक्टरकडेच निघतो. बाकी फिरायला आता हा बरोबर बोलले, बरोबर, एकदम बरोबर.
फिरायला मी जातो गाडी घेऊन.
आणि ही सगळी आली ना तिघं पण, एवढं बरं वाटलं ना एकदम. आमच्या फार्म हाऊसचा कढीपत्ता आणि चहापत्ती,
त्यापत्ती आणतंय.
कढीपत्ता तेवढा चांगला आहे. फळं बिळं खायला नाही बघा. बिस्किट चोर बघा, यो बिस्किट आणलेत. तर मला बोलतो एवढं नको घेऊ न तेवढं नको घेऊ. आणि ही तयारी आहे बाजू ना बघा काकडी पिठवरीला एक ताईंकडे द्यायची. पण किती जोराचा पाऊस आला बघू शकता व्हिडिओमध्ये, तुम्हाला एवढा जोराचा दिसत नसेल पण सकाळपासून पाऊस भरला. तर झाड बघा कसं वाकलाय, याचं वाटतं काय बोलतात त्याला. तर बाळाला ना असा म्हणजे खोकला रात्री रात्रीपर्यंत खोकत होता, म्हणजे नीट झोपला नाही तो पण, मला पण नाही. म्हणून आता पण त्याला खोकलाच येते.
आ काय झालं मम्मा, त्याला लागला माझं काय बाबू?
गप ना गौरांश, तरी तुरी दिली मी, पण असं बघून ना एकदम.
सॉरी Sorry sorry.
Hello good morning, कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर आत्ता भाजी बनवायला घेते मी. पालक त्या दिवशी मी कट करून ठेवलेली, तर अर्धी आईने बनवली, अर्धी आता मी बनवते. आणि डाळ भिजायला ठेवले म्हणजे मुगाची. तर बघूया वरण वगैरे बनवेल मी, वरण बनवायचं आहे फक्त. बघूया यांचा फोन आला तर, नाहीतर मग आमच्या दोघांपुरताच थोडंसं वरण बनवेल, दोघा तिघांपुरता. नाही जास्त बनवून पण मग काय फायदा नाही. परत संध्याकाळी आता बघूया कसं काय यांचा फोन येते, तोपर्यंत मी पालक आहे तेवढी भाजी टाकून घेते. आणि अजून दोघांच्या आंघोळी बाकी आहेत. गौरांशला माझ्यासोबतच चपाती भरवली, त्याचं झालं मला झाडू वगैरे मारायचं आहे, सगळं बाकी आहे. भांडी थोडीशी होती ती घासून घेतली, बाकी थोडं थोडं आहे ते बाकी आहे. दो वाजल्यात अकरा, अकरा वाजले तरी अजून काय आता पत्ता नाही. तर आता मी पटापट भाजी टाकून घेते, कढई घेते. आणि चलो कामाला सुरुवात करूया. आंघोळी मेन आंघोळी दोघांची झाली ना म्हणजे झालं. आणि बाळाला मला तर वाटतं आज न्यायला लागेल डॉक्टरकडं, कारण ते खोकला ना रात्री ते बिलकुल स्वतः म्हणजे तो पण नाही झोपला, मला पण झोप नाही, कारण खोक खोकला येत होता आणि असं होतं की कफ निघतच नव्हता त्याचा, असं करतोय आणि निघतच नाही त्याचं. त्याच्यामुळं थोडं बघूया, देसी नुसका करेपर्यंत दोन तीन दिवस जातील. म्हणजे जे आता मी काल केलं काय बोलतात त्याला ओव्याचं, पण ओव्याचं काय फरक नाही. जर सर्दी असते तर लवकर जाते, पण सर्दी ना त्याच्या आतल्या आत आहे आणि खोकला कफ वगैरे झालाय म्हणून मग आता आणि ते हे करेपर्यंत दोन तीन दिवस जातील. त्याच्यामुळं माझा असा विचार होता की डॉक्टरनी कसं औषध दिला की आपला तो होईल पटापट बरा. म्हणजे औषध दिल्यावर कसं टेन्शन नाही, औषध औषध दिल्यावर कसं म्हणजे औषध दिलं की एक दोन तासात बरं वाटतं किंवा कफ जरा वितलायला बरं पडतं. म्हणून मी असा विचार केला की जाऊ दे आपल्या डॉक्टरकडेच गेलेलं बरं, तरी आले की जाऊ. कुठं कॅमेरा ठेवणं मला समजतच नाही लाईटीमुळं. तर असं काहीच आहे, बाळाला डॉक्टरकडे घेऊन जायचंय, बघूया नंतर. इकडं लाईट लावली ना अशी वेगळं तर वेगळंच वाटतं. तर आता मी पटापट ना भाजी बनवून घेते. पहिला मी इथं सेट करायचे कॅमेरा असा. पहिल्याचे दिवस आठवतात व्लॉगिंगचे, ते मस्त दिसतंय. चला आता मी भाजी टाकून घेते पटापट. भाऊ पण नाईटवरून आले, गुड्ड्या पण सात वाजता गेली घरी, कारण तिला नऊ वाजेपर्यंत क्लास असतोय तिचा, मग क्लासला जायचं असते. आणि पालकच्या भाजीमध्ये कांदा मी खाणार नाही म्हणून कांदा नाही, लसणावर बनवते. आणि एक काल रात्रीच माझी बांगडी फुटली तर घालायची मला म्हणजे टाइमच नाही भेटला. बाळ पण तिथं झोपलेलं. गौरांचं पाणी झालंय जा. एका साईडला गौरांशला पाणी ठेवलं आंघोळीला. साफसफाई जाता पता नाही, आता मी साफसफाई बघूया, टाइम भेटला तर जरा झाडू तरी असं फिरवून घेते. मग मान्यांचं काय होतं दोन तीन दिवसात. आता पिठोरी तर आली शुक्रवारी, उरते.
ए गौरांश, ए गौरांश, मीठ जास्त नसेल झाला तर बरा, कारण ती पालक शिजून एवढंशी होणार, म्हणून जरा भीती वाटते. एका साईडला लगेच डाळ पण टाकून घेते, म्हणजे वरण बनवते मी. काल मी लसूण साफ करून ठेवलेलं थोडंसं, म्हणून आता जरा बरं पडलं. ए गौरांश, तुझी बादली भरली जा आंघोळीला. गौरांश. आता बाळाची आंघोळ झाली, बाळाची धुवून झाली माझी, जेवण झालंय, भात करायचंय फक्त. आणि आता मी याला थोडीशी धुरी देते, बघूया ट्राय करते तोंडाला, फक्त तोंडात गेली पाहिजे थोडंसं, बघूया. झालं बाबडा, झालं
पहिला.
झालं झालं, जराशी घ्यायची ना बाबा. कोकू झाला ना, कोकू झाला ना,
बिल्लू.
कोकू झाला ना बाबडाला. तोंड नको दाखवू. झालं शोना, झालं, जरासं जरासं.
जमेल तशी मी धुरी का दिलेली आहे त्याला. ओ ओ ओ थोडं थोडं तोंडातून नाकातून निघालेलं आहे, याचा फायदा असतो धुरी दिलेला. पण मी असं असं तोंडाला दिले तर जरा बरं वाटलं मस्त. आणि याने व्हिडिओ काढले ती फास्ट फॉरवर्डमध्ये काढून मोकळा झालाय.
अरे
तर बाळाला ना असा म्हणजे खोकला रात्री रात्रीपर्यंत खोकत होता, म्हणजे नीट झोपला नाही तो पण, मला पण नाही. म्हणून आता पण त्याला खोकलाच येते.
आ काय झालं मम्मा त्याला लागला माझं काय बाबू सॉरी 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 बाबू सॉरी सॉरी आता लढू नको माझ्या बाबू.
गप ना गौरांश, तरी तुरी दिली मी, पण असं बघून ना एकदम कसं तरीच वाटते, कारण आपणच खोकताना ना पुरे घसं हे होतं, तर त्याला तसा तो डांग्या खोकला बोलतात ना, तसा थोडंसं हे होतंय.
अरे बाबडी लढू नको सोंडू आहे सुटू शेरा सुटू शेरा.
असं बघून ना त्याला लय असं तुटतंय काळीज असं वाटतंय खरंच. काय झालं बाबडो, काय झाला? अरे हा, अरे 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 <laughs> काय झालं सोनू? वाजले तीन, आता किती वाजता मला वाटतं यांना पाच वाजतील यायला. बघूया आल्यावर दाखवते. शंपडू शंपडू संध्याकाळी याला घेऊन डॉक्टरकडे जायला सांगते यांना, जायलाच लागेल. कफ झालाय त्याला, निघतच नाही, बाहेर पडतच नाही. याने आता काढलेत खेळणे. तर किती जोराचा पाऊस आला बघू शकता व्हिडिओमध्ये, तुम्हाला एवढा जोराचा दिसत नसेल पण सकाळपासून पाऊस भरला. तर झाड बघा कसं वाकलाय, याचा वाटतं काय बोलतात त्याला, फुल येतं ना झेंडूचा. सकाळपासून चालू आहे, सकाळपासून पाऊस, काय खरं नाही. चला मंडळी, आता मी चहा ठेवला एका साईडला, एका साईडला खोय घेतले. आईचा फोन आलेला की निघाले, त्यांना पाच सहा वाजते, काहीतरी उलटं सुलटं काहीतरी गेल्या त्या, म्हणजे हे आता साडेपाच वाजायला आलेत. आता मला वाटतं अर्धा तासात येतील. आणि ते त्यांचा रस्ता काहीतरी चुकला का, भरले काहीतरी पाणी असं काहीतरी बोलत होत्या, तर मग त्यांना थोडासा लेट होईल, मग नाहीतर पाच वाजेपर्यंत तरी आले असते आले असते. तर वरण आहे, परत भाजी आहे, आणि आई बोलतात की मी मुगाची भाजी पण बनवलेली आहे, तर ती पण घेऊन येतात वाटतं त्या. आता काय थंड आहे वातावरण, तर काय खराब होण्याचं काही चान्स नाही, तर ते तीसुद्धा आहेत. परत आलू आलूची पानं घेऊन येतात, म्हणजे आलूवडीची, तर त्यासाठी मला चिंच भिजायला सांगितलेली टाकायला, तर ती चिंच भिजायला टाकले मी. आणि बघू आल्यावर काय बनवायचं आहे ते, मग कोणती तरी एक भाजी वगैरे बनवायची. आता मी मला चहा ठेवला आहे आणि जरा खेळत होता म्हणून मी थोडी दोन तीन बाळं होते ते ती धुवून घेतली. आणि गौरांचं मला ये नको ते नको, ये दे मला खायला, मला भूक लागली. मला भूक म्हणजे त्याला बाहेरची भूक असते, घरातलं खायची भूक नाही. खोळ घेऊन झाले, चहा ठेवलाय. आता हे माणसं येईपर्यंत मग मी काय बोलतात भाकरी करून घेते पटकन, म्हणजे बाकीचं बघू काय बनवायचं आहे ते. तोपर्यंत माझ्या भाकरी होतील हे लोक येईपर्यंत. पहिला तर चहा पिऊन घेते, साडेपाच वाजलेत. इथं येऊन हातपाय धुवून वगैरे मला वाटतं मंदिरात जाते. आता बाळाला एकटं टाकून सुद्धा जाऊ शकत नाही ना मी, त्याच्यामुळे नाही तर मग मीच गेली असती. मला काय नाही एवढं जायला, पण गौरांच्या आणि बाळ दोघांना कुठं ठेवायचं, त्याच्यामुळं मग चला चहा बिहा पिऊन घेते आणि मग भाकरी करून घेते. बाबा बाबा ही किती महिन्याची पानं आणलीत का काय?
नाही, तीन जुडे आहेत, दोन दोन पानं, तीन तीन पानं आहेत.
लय मोठं आहे पान. भाजी भाजीचा ढिगारा घेऊन आलेत. आणि इकडं पप्पा कैसा लगा बघतोय हो पोरगा, बघतोय तुमच्याकडं, पण फोन सुटत नाही माणसाला, काय बोलायचं.
हो हो हो, नेटवर्क नव्हता ना बाळा नीट.
बघतोय बघा ना, फोन ठेवा, घ्या त्याला. सोनू घेत नाही पप्पा, ना घेत सोनाला.
ए मेरे लाडू
असेच ये रे पप्पा येते.
लाडू
बघतोय कसा बघतच बसलाय. चला माझा भाकरीचा पीठ थंड झालाय, बघू काय काय आणलंय आईने.
ए मेरा लाडू
विकतची भाजी आहे विकत. इसमें क्या है? मिठाई, चेपले मिठाई. अरे बाबा पेढा आहे. आमच्या फार्म हाऊसचा कढीपत्ता आणि चहापत्ती.
त्यापत्ती आणतंय.
कढीपत्ता तेवढा चांगला आहे, फळं बिळं खायला नाही. बघा बिस्किट चोर बघा, यो बिस्किट आणलेत. तर मला बोलतो एवढं नको घेऊ न तेवढं नको घेऊ. आणि ही तयारी आहे बाजू ना बघा काकडी पिठवरीला एक ताईंकडे द्यायची एक आम्हाला आणि एक कांदेसुद्धा एक ताईंकडे एक आम्हाला.
छोटस
असं आता तरी कमी सामान येतं, पहिला खूप यायचा. इकडं मिरच्या भाकरी कसं आहे फार्म हाऊस? चांगला आहे.
मस्त जिथले तिथे काहीच नाही.
गवत गवत नाही मी दाख मला दाखवला यांनी.
नाही गवत गव गवत आहे पण बाकी घाण काय नव्हती.
मग
आता गेलो ना आतमध्ये अजिबात नव्हतं काय.
आतमध्ये ना हम्म.
कचरा काढला सगळं मस्त मस्त मस्त
पण फळं असल्यावर मजा येते जायला.
मजा आहे.
हा असं.
आता आपण गेलोच नाही म्हणाली
वाट बघते तो.
हम्म.
पाच सहा महिने आपण गेलोच नाही त्याच्यामुळे बघितलं माहिती आहे.
हे बालू वाट बघते, बालू तुझा.
ही चहापत्ती आहे का गवत आहे?
बर.
<laughs>
आता कोणाला जायलाच भेटलं नसेल एवढं गवत असेल तर.
केवढा मोठा आलाय,
त्याला कटिंग करायला लागेल, जमीन करून बांधायला लागेल तेव्हा जाईल.
केवढा मोठा चहापत्ता आलाय बघा. चला हो, कापूस नाही टाकते,
अरे तू राहून दे तुझा व्हिडिओ यार.
कापूस टाकते.
मला काही पायाचा फायदा नाही ना, डोक्याला ताप चाललाय तुला.
थांबे
वा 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 वा,
तर अशा टायमाला तरी शांत राहा ना.
आता जाऊ दे, जाऊ दे, त्या गाडीत झोपल्या परत.
काय केलं मी? गेलं गेलं. चलो निघालोत आणि रस्त्यावर पाणी आहे, पाणी पाणी.
पाणीच पाणी रस्त्यावरच पाणी पाणी आज दिलं है पाणी.
आपल्या इकडं काय नाही, दादर साईडला सायन वगैरे तिकडं खूप भरले. ते बघ खोकल्याने बालू जाम झालेले. चलो चलो चलो, बाहेर निघतो ना आम्ही गाडी घेऊन, ते डॉक्टरकडेच निघतो. बाकी फिरायला आता.
फिरायला मी जातो गाडी घेऊन.
हा बरोबर बोलले, बरोबर, एकदम बरोबर. आणि ही सगळी आली ना तिघं पण, एवढं बरं वाटलं ना एकदम घरात वैताग आलेला, असं वाटत होतं कधी येतात. काय काम तर झालं नाही ना गवत वगैरे
गवताचं नाही झालं, लाईटीचं झालं, हरिहरेश्वर दर्शन झालं, प्रसाद आणलाय तुमच्यासाठी खाऊ.
गेलेले.
हरिहरेश्वरला गेलतो ना काल, मस्त दर्शन
आणि पोरका झालं तर पेढे वाटून आले आणि ते घेऊन पण आले.
अख्ख्या गावाला.
मी बोलले हा
मग आता आपल्या आळीमध्ये लोक किती आहेत बघ, दोन चार सहा दहा पेढे संपले अख्ख्या आळीमध्ये वाटले.
आठ दहा <laughs> ते ते अजून परत आलेत पेढे घरी.
अर्धा किलो घेतलेले त्यातले पाव किलो बी नीट नाही.
मी बोलते काजू कतरी बितरी असेल, कसली काजू कतरी? मला काजू कतरी आवडते, काजू कतरी. अरे बाबा रे, खड्डा दिसतोय का नाही?
अरे बाबा मा
चलो, गाडीत बसलो ना की मला असं वाटतं ना की देवाने खरंच आमच्यावर हे केलंय की आम्ही गाडी घेतली. म्हणजे सेकंड हँड कडे असू दे, पण बरं वाटतं कुठं पण जायला, कुठं पण जावा. नाहीतर पहिला टू व्हीलरलाच निघायचो आम्ही. आता तर तिघांना जागा व्हायची, आता तर तिघा चौघांना जागा कशी व्हायची टू व्हीलरवर? हा,
अजून दोन पोरं झाली ना मग तर मोठी गाडी येईल आपल्याकडे.
झालं क्लोज <laughs> आपलं आता. दोन आहेत ती बस आहेत, एकच एवढा हलवतोय ना तो गौरान.
असं हळूहळू बस घेऊ आपण लय बोल.
<laughs> येडे. आता मस्त गणपती येते. आता पहिला पिठवरी, पिठवरी आमची खूप जोरात असते. गाडी लावायला जागा.
ठीक आहे ना, आता ही टॅक्सी थोडी निघणार आहे.
हा, अशीच लावा.
अशीच लावू ना.
तुम्ही घेताय का बाळाला? मीच घेऊ.
तूच घे, मी छत्री पकडतो.
चला छत्री, छत्रीला पाऊसच नाही. छत्री खोलाला या इकडं. झोपला आता तो. चलो, आलेत आम्ही.
खिडकीच नाही बंद केली.
आमची कधीपासूनची डॉक्टर आहे ना,
कधीपासूनची.
कधीपासूनची, गौरांश व्हायच्या अगोदरपासूनची, म्हणजे जवळजवळ पा सहा सात वर्ष व्हायला आली, म्हणजे पाच सहा वर्ष तरी. आणि खूप चांगलं आहे. चला जाऊन येऊ, बघू काय. आज आता सगळीकडं व्हायरल चालू आहे, सगळीकडं व्हायरल चालू आहे ते याचं सर्दी खोकला, सर्दी खोकला.
चल उतर नीट, इथं चिखल आहे.
हम्म.
टॉर्च मारू.
आता घेतले वाफ द्यायला आणि हे पप्पाची कसरत चालले, असं सोडवायला जाते. रडू रडताना आवाज निघत नाही एवढं त्याला हे झालंय खोकून खोकून.
बस झालं, चल.
हो, होऊ दे ना.
जरा गॅप द्या आता.
अरे औषध जाऊ दे, गेलं शो ना औषध. किती
ए, देवा देवा, कुठे प्लास्टिक दे लवकर, चल.
हे बघा एवढं औषध आहे, कशाला प्लॅस्टिक.
हा दे प्लास्टिक. अरे असं ठेवतात काय ते?
चला मंडळी, वाजले सव्वा बारा आणि याला आणलं आम्ही दवाखान्यातून. कधीच ते खोकल्याचं औषध दिलाय, नाकात टाकायचा ड्रॉप दिलाय आणि वाफ घ्यायला दिले. आता सगळीकडं ते व्हायरल चालू आहे, त्याच्यामुळं हे सगळ्यांनाच होते पोरांना. तर आता झोपवते थोड्या वेळानंतर, जरा भीती वाटत होती मला. बघू, चला भेटू आपण उद्याच्या व्लॉगमध्ये. I hope तुम्हाला आवडला असेल आजचा व्हिडिओ, तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye. आणि सगळ्यांनी काळजी घ्या, सगळीकडं व्हायरल चालू आहे, प्रे खूप डेंजर, सर्दी खोकला ताप हेम तेम चालूच आहे, त्याच्यामुळं सगळ्यांनी काळजी घ्या. Bye bye.